शाहूवाडी तालुक्यात जंगली प्राण्यांचा उपद्रव वाढलाय, पण वन विभागाकडून नुकसानीची भरपाई अत्यंत कमी प्रमाणात मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी जन आक्रोश आंदोलनाच्या वतीनं शाहूवाडीतील वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शेतकरी जन आक्रोश आंदोलनाच्या वतीनं शाहूवाडीतील वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोर्चाला सुरुवात झाली. पंचायत समिती मार्गे आलेला हा मोर्चा तहसीलदार कार्यालयासमोर पोलिसांनी अडवला. त्या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. शेतकरी जन आक्रोश आंदोलनाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी वन विभागावर जोरदार टीका केली. वन विभागाकडून शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात असा आरोप केला. शेती पिकाचं नुकसान झाल्यास प्रति गुंठा पाच हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा वन विभागाला धडा शिकू असा इशारा देण्यात आला. शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या वन विभागातील भ्रष्टाचार उघडकीस आणणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवाजी भोसले, सुरेखा पारळे, विजय पाटील, बाबासाहेब पाटील, प्रकाश काळे, रामचंद्र साळुंखे, लक्ष्मण पाटील, बापू नवाळे, उदय खोत यांनी आपल्या भाषणात वन विभागाची पोलखोल केली. आंदोलनात उपसरपंच ज्ञानदेव भोसले, रमेश पाटील, विलास भोसले, तुकाराम कांबळे, सरपंच दादा यादव, माजी उपसभापती दिलीप पाटील, संपत पाटील, माजी सरपंच संजय पाटील, बाजीराव पाटील, प्रमोद पवार, सुदाम कांबळे, राजू कांबळे, सागर चावरे, विकास चौगुले यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.